नमस्कार, सिद्धश्रेया रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आपण बघतच आहात की गणपती बसवण्याचा कालावधी म्हण अर्थात श्री ganesh चतुर्थी अतिशय जवळ आलेली आहे. त्यामुळे गणपती बसवायला सगळेजण उत्सुक आहेत. गणपती बाप्पा येणार म्हणजे एक प्रकारचा नवीन उत्साह सर्वांमध्ये असतो. मग त्याच बाबतीत आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की गणपती तर आपण सगळेजण बसवतो, पण त्या गणपतीच्या मूर्तीमागे किंवा ती मूर्ती घेण्यासाठी काय काय नियम लागू असतात याचा एक ठराविक अंदाज किंवा काही महत्त्वाच्या सूचना किंवा गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जे महत्त्वाचे मुद्दे या चॅनलवर दाखवले जातात किंवा सांगितले जातात त्यापासून तुम्ही वंचित राहू नये एवढाच एक निर्णय असतो. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला तर मी मैत्री मित्रांमध्ये तो शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका. तर गणेश मूर्ती विकत घेताना आपण कुठल्या गोष्टींचं कटाक्षाने पाळायच्या आहेत किंवा त्या गोष्टींबाबतीत एक सतर्कता जी म्हणतो ती आपण आपल्यामध्ये ठेवायची आहे, त्या गोष्टी कोणत्या? चला तर मग आपण सुरुवात करूया. नंबर एक, घरचा गणपती खरेदी करताना एक फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. नंबर दोन, मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे अशी असावी. नंबर तीन, सिंहासनावर किंवा लो लोडाला टेकून बसलेल्या विश्राम अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. नंबर पाच, शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नका, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. नंबर सहा, गणेश मूर्तीच्या डोळ्यांवर पट्टी बांधून घरी आणू नये. अतिशय एक लाल कापडामध्ये आपण फक्त गुंडाळून त्याला आणायचं असतं. डोळे बांधून कधीही गणपती घरी आणू नये. नंबर सात, गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. तोवर ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय गणपतीची स्थापना करू नये. नंबर आठ, मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कुठलंही भय किंवा शंका आणू नये. नंबर नऊ, कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांचे करवी पूजा नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करू नये. नंबर दहा, गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद व मद्य मांसाहार अजिबात करू नये.
नंबर अकरा, गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. फक्त आंबट व तिखट पदार्थ नसावेत. दही, साखर, भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे. नंबर बारा, कोकणात मालवण भागात गौरी सणाला गौराईला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. ही अत्यंत विकृत प्रथा आहे. गौरी ही साक्षात आदिशक्ती पार्वती आहे. पार्वतीला निषिद्ध पदार्थांचा नैवेद्य दाखवून राक्षसी उपासना करू नये. महाराष्ट्रात आपल्या देवदेवतांना खूप महत्त्वाचं स्थान मानलं जातं. माझा हे सगळं सांगण्यामागचा उद्देश कुठलाही चुकीचा नाही आहे, पण आपल्या परंपरेनुसार किंवा संस्कृतीनुसार आपण वागलं तर अतिउत्तम होईल. नंबर तेरा, विसर्जन मिरवणूक काढताना टाळ मृदुंग अभंग म्हणत परमात्म्याला निरोप द्यावा. कुठल्याही प्रकारची अश्लील गाणी वाजवून आपण त्याला विसर्जन करू नये. म्हणजेच थोडक्यात बघा, लक्ष्मी झालं, गणपती झालं, कुठल्याही देवदेवता झाल्या, यांना सगळ्यांना शांतता आणि स्वच्छता प्रिय आहे. मग शांततेत जर आपण आपल्या गणपती बाप्पाला किंवा देवीला म्हणा विसर्जन करता आलं तर अतिउत्तम. या झाल्या काही महत्त्वाच्या नोंदी. आता यापेक्षाही तुम्ही म्हणाल की शस्त्रास्त्रांचा गणपती का नको? प्रत्येकजण धनुष्यबाण हातात असलेला गणपती आणतं, कोणी अजून काहीतरी असतं, त्रिशूल असतो, पण वेगवेगळ्या आकारात आपण गणपती घेतो आणि विशेष म्हणजे विविध देवतांच्या अवतारात आपण गणपती घेतो. पण मित्रांनो, विसर्जन हे फक्त गणपती बाप्पाचं होतं, बाकी कुठल्याही देवदेवतांचं विसर्जन होत नाही. ही एक साधी गोष्ट फक्त लक्षात असू देत. म्हणजेच श्री स्वामी समर्थ किंवा विष्णू भगवान यांच्या अवतारातील गणपती जर तुम्ही खरेदी केले उद्या तर त्यांचं विसर्जन तुम्ही कसं करणार? त्यापेक्षा सरळ सरळ गणपतीच्याच अवतारात असणारा गणपती तुम्ही खरेदी करा. फक्त ज्या काही टिप्स किंवा सूचना मी सांगितलेल्या आहेत त्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या पण महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.